नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाने काय झालं पाहिजे म्हणत होते नामदेवराय? जगामध्ये ज्ञानदीप लावता आला पाहिजे, जगामध्ये प्रबोधन करता आलं पाहिजे, समाजामध्ये प्रबोधन करता आलं पाहिजे, यासाठी कीर्तनाचा वापर झाला पाहिजे. पण आज दुर्दैवाने आपण पाहतो की ही जी कीर्तन परंपरा आहे ती कुठले कुठे नेऊन घातलेली आहे आजच्या कीर्तनकारांनी, हे आपल्याला माहीत आहे. आता फक्त त्याच्यामधलं नाचणं बाकी राहिलेलं आहे, त्याच्यातला ज्ञानदीप कधीच निघून गेलेला. आज कीर्तनाची अशी अवस्था झालेली आहे की नाचू कीर्तनाचे रंगी ते ज्ञानदीप राहिलेलंच नाही, नुसतं नाचणं राहिलेलं. आणि जनाईने ज्या
आजची कीर्तनाची दशा म्हणजे फार दुर्दशा झालेली आहे. लाज वाटायला पाहिजे. हा सगळा धंदा करून टाकला लोकांनी. काय बरं आहे का साधन आहे का? आजच्या कीर्तनकार करणारी जी ठराविक मंडळी सोडा, मी वस्तुस्थिती बोलतो महादेव महाराज, वस्तुस्थिती बोलतो. हरिपाठ पाठ नसावा इतकं लाज गेल्यासारखं कीर्तनकार म्हणावं. मी कीर्तनकार आहे काकणी सुख भोगायचं असलं तर संताकडेच जा, पण ते संत कीर्तनकार म्हणजे संत नाही हो.